हा, तर आता आपला चौथा जो लेसन आहे, बरोबर, तुम्हाला मी गोष्टीसारखं शिकवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो, बरोबर. 5 मिनिट तुम्ही उभं राहू शकता, बरोबर ना. शिवाजी महाराजांनी आपल्या वयाच्या 50 वर्षापर्यंत सगळा आपला जो मराठा आहे, महाराष्ट्राचं स्वराज्य आहे, ते आपलं काय केलं, वाचवलं, बरोबर ना. आपण त्यांच्यातली शक्ती आपल्या अंगामध्ये असली पाहिजे, तर आपण 5-10 मिनिटं तर सहज उभं राहू, बरोबर. तुम्हाला माहिती आहे की शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, तर शिवाजी महाराजांच्या अगोदर ज्या ज्या सत्ता होत्या त्यांनी पूर्ण आपल्या भारतामध्ये काय केला होता, विस्तार केला होता, बरोबर. तो जे शतक म्हणजे 17व्या शतकाच्या सुरुवातीला एकदम स्टार्टिंगला महाराष्ट्रातील बहुतांश जे प्रदेश होते, समजा अहिल्यानगरचा प्रदेश असेल, निजामशाह असेल, विजापूरचा आदिलशाह असेल, हा सगळा जो प्रदेश होता ना, हा त्यांच्या ताब्यामध्ये. मी प्रश्न विचारणार आहे, लक्षात ठेवा. आणि जे मुघल होते ते खानदेशामध्ये तिथपर्यंत आले होते आणि दक्षिणमध्ये आपला विस्तार घडून आणणे, त्यांना असं वाटलं की चला आपण आता दक्षिणेकडे पण जाऊया आणि आपला प्रदेशाचा विस्तार करूया. कोकणाच्या किनारपट्टीवर अत्यंत आफ्रिकेतून जे सिद्दीकी होते तिथं लोकांच्या ज्या वस्त्या होत्या, बरोबर आहे का नाही, सिद्धी लोकांच्या तिथं वस्त्या होत्या, बरोबर. आणि कुठं, कोकणच्या ज्या किनारपट्टीवर.
कोकणच्या किनारपट्टीवर.
Very good. मग काय झालं की खऱ्या अर्थानं या काळामध्ये युरोपातून काही परकीय सत्ता पण आल्या होत्या, जसं की पोर्तुगीज, इंग्रज, बरोबर आहे का नाही, फ्रेंच, डच, हे आपल्या सत्तेसाठी सत्तामधील जे काही सागरी स्पर्धा आहे, कारण आता हे इथले लोक वस्त्यावाले आणि ते बाहेरचे कोण कोण, इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच आणि मग यांच्यात काय झालं, संघर्ष झाला.
इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच आणि फ्रान्स.
ते म्हणलं हे वस्त्या आमचे आहेत, त्या म्हणलं हे आमचे आहेत, बरोबर ना. व्यापाराचा संघर्ष, सामाजिक संघर्ष, मग काय झाला, वाढत गेला. आणि यामुळे काय झालं की त्यांच्यातल्या ज्या व्यापारासाठी ज्या बाजारपेठा होता, पूर्वी व्यापार करायला काय लागतं, बाजारपेठ लागतं. आता मी माल बनवला, माझा माल कंपनीत बनला तर मी कुठे विकणार आहे, बाजारपेठेत विकणार ना. मग त्यांच्यात काय झाली, स्पर्धा चालू झाली. काय चालू झाली, ते म्हणले माझा माल घे, ते म्हणलं मी माझा विकणार, ते म्हणणार ही बाजारपेठ, मी माझा विकणार, तू चल, नाहीतर मग दे त्याला टप्पा टप चल, बरोबर आहे.
स्पर्धा.
पूर्वीच्या काळामध्ये जर ऐकलं नाही तर मी काय करणार, युद्ध करणार. आता जर ऐकलं नाही तर आपण कुठे जातो, पोलीस स्टेशन मध्ये. तू जर नाही ऐकलं ना, तुझी राणी पळवली समजा, डायरेक्ट आउट. राजा तिकडे शोधायला जाणार, इकडे तुझं राज्य गायब समजायचं बघ, लक्षात ठेवा.
आणि त्यामुळं आपल्याला मग यांच्यात संघर्ष झाला. कोणासाठी रे? व्यापारासाठी, बाजारपेठा वगैरे नाही का. आणि मग काय झालं की फ्रेंच यांनी व्यापार कंपनीच्या माध्यमातून वखारीच्या रूपात काय केला, व्यापारात प्रवेश केला. आणि त्यामुळे या सर्व सत्ता एकमेकांना अजमावत होत्या आणि स्वतःला सुरक्षित ठेवायचे की बाबा माझ्या इकडे कोणी येऊ नको, बरोबर आहे का नाही? का नाही येणार, आम्हाला सत्ता स्थापन करण्याचा अधिकार आहे, तू नाही येऊ म्हटलं ना डायरेक्ट तुला चपकवलं मग परत येणार, समजलं का नाही? आणि त्यामुळे काय झालं की जमेल तेवढे वर्चस्व त्या करायच्या बेतामध्ये त्या होत्या सगळ्या सत्ता. कशासाठी रे? व्यापारासाठी. प्रत्येकाला माहिती आहे की आपल्याला व्यापार पाहिजे, बाजारपेठ पाहिजे, तर मला संघर्ष करावाच लागेल. तुझं तर मी ते गायब करणार, मी सरळ सरळ सांगतो की तुझी सत्ता मी घेणार. पूर्वीच्या काळात कसं असायचं की राजा जेव्हा यायचा किंवा परकीय आक्रमण करायचे त्यावेळेस त्यांच्याकडचा जो प्रदेश आहे तो आपल्या ताब्यात घ्यायचा. प्रदेश ताब्यात आला म्हणजे तिथला व्यापार करणं काय होतं, सोपं जायचं. आणि बाजूच्याला भीती राहायची, हे भाऊ त्यानं जिंकून घेतलंय, त्याला डेंजर आहे बरं का, समजलं का? भीती राहायची. पूर्वीच्या काळात ज्याच्याकडे सर्वात जास्त वस्त्या असायच्या, प्रदेश विस्तार ज्याला म्हणतो आपण, तो सगळ्यात जास्त काय असायचा, श्रीमंत असायचा, बरोबर आहे का नाही? आता कसं तसं नाही. आता कसं आहे, ज्याच्याकडे जास्त पैसा, याच्याकडे लय पैसे, हा बघ सकाळी सकाळी असला पैसा घेऊन आलाय ना.
ज्याच्याकडे जास्त पैसा.
आता ज्याच्याकडे सर्वात जास्त पैसा तो काय झाला, श्रीमंत झाला, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने या संघर्षामुळे महाराष्ट्रामध्ये काय निर्माण झालं रे मग, अस्थिरता निर्माण झाली. काय निर्माण झाली? तो म्हणणार मी हे माझं प्रदेश, तो म्हणणार हे माझं प्रदेश, मग मी काय तो जेवायला आलो का काय, माझे पण प्रदेश, बरोबर आहे का नाही? इंग्रज म्हणले, मग इंग्रज लय हुशार होते. इंग्रज सगळे जण आले आणि व्यापार करून आपापल्या ठिकाणी निघून गेले. पण इंग्रजांनी तसं केलं का बाळांनो?
नाही.
तुम्हाला जर यांचा इतिहास शिकवला आहे तर तुला असं वाटेल की आताच जाऊन लंडनमध्ये त्याला चांगलं चपकावून येणार, यांनी भारताला एवढं लुटलंय, समजलं? एवढी माणसाला चीड येणार. तुम्हाला मी इंग्रजांनी भारताला कसं कसं लुटलं, भारतीय समाज सोनं लाणं कसं लुटलं, तुम्हाला मी ते शिकवणार आहे. तुझं रक्त उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. काय जाणू, कळलं का नाही? आपल्याला चीड आली पाहिजे. त्यांनी एवढं लुटलं, आपल्याकडे भारत गरीब झालाय, सोनं लाणं सगळं घेऊन गेलंय. चीनवाल्यांना तर अफू पाजलाय, घे अफू दे पैसे, घे अफू दे पैसे. तिथल्या त्यांची बायको म्हणायला लागली, बाबा माझ्या नवऱ्याला अफू देऊ नको, लय डेंजर आहे ते, तुम्हाला सांगणार मी, हिस्ट्री सांगतो तुला जरा. आणि मग खऱ्या अर्थानं अस्थिरता निर्माण झाली आणि युरोपातील वेगवेगळ्या लोकांना बरोबर आहे का नाही? शिर शास्त्रनावर वरून त्यांना आपण काय म्हणायचो? टोपकर, बरोबर म्हणत त्यांना. आणि त्यामुळे काय झालं की आपल्या इथं शिवपूर्वकालीन ज्या लोकवस्त्या होत्या, तुम्हाला माहिती आहे की गाव असायचं, वस्ती असायचं, परगणा असायचं, बरोबर आहे का नाही? प्रजा आणि राजकर्ते यांच्यामध्ये दुवा कार्य करणारे जे अधिकारी असायचं, बाजारपेठ असायचं, कारागीर वगैरे, जसं की गाव, त्याला गावाला पूर्वी मौजा म्हणायचे. गावाला पूर्वी काय म्हणायचे?
मौजा.
कसबा, परगणा, बरोबर आहे का? ही भौगोलिक स्थानावरून गावं ओळखली जायची, जसं की आता आपण नावावरून ओळखतो नाही का? तर त्यामुळे काय झालं की खऱ्या अर्थानं अनेक गावांना मिळून अनेक जी गावं आहेत त्या गावांचा एक काय असायचा? परगणा असायचा. जसं की आता अनेक गावांचा काय होतो? एक तालुका होतो, अनेक तालुक्या मिळून एक जिल्हा होतो आणि अनेक जिल्ह्या मिळून एक राज्य होतं, अनेक जिल्ह्या मिळून आपण एक विभाग बनवतो प्रशासनासाठी आणि त्या गावा जिल्ह्या जिल्ह्या मिळून एक काय होतं? राज्य निर्माण करतो. आणि त्यामुळे परगणा म्हणायचं. सामान्यतः परगण्याच्या ज्या मुख्य ठिकाण असतात ना त्याला कसबा म्हणायचं. काय म्हणायचं बाळा?
कसबा.
सगळे परगणे एकत्र आले की त्याला काय म्हणायचं मग?
कसबा.
कसबा म्हणायचा. पक्क लक्षात ठेवायचं, पेपरमध्ये प्रश्न येतो कसबा कसाला म्हणायचं. आणि कसब्यापेक्षा जे लहान असायचं त्या गावाला काय म्हणायचं? मौजा. काय म्हणायचं बाळा?
मौजा.
पक्क लक्षात ठेवा, आपण गाव, कसबा आणि मौजा आणि परगणा, बरोबर. आता यामध्ये एक एक काय असतं ते आपण थोडं डिटेलमध्ये बघू, बरोबर. चला पहिला आपण गाव बघू. गावामधल्या लोकांचं जे जीवन आहे ना ते एकमेकावर काय असायचं? अवलंबून असायचं, बरोबर आहे का?
अवलंबून असायचं.
आता मी तुला आज पीठ दिलं, तू मला उद्या भाजीपाला द्यायचं. सगळ्या लोकांचं आताही गावाकडे बऱ्यापैकी असंच चालू असतं. तू मला उसने पैसे दे, मी तुला देणार. आपल्या सिटीमध्ये उसने देते का कोणी? ते सिटीत पळून गेलं तर ते परत दिसत नाही आणि ते म्हणते तू कोण, बरोबर आहे का? तर आपल्या इथं तसं चालत नाही, कोणाला देऊही नाही, दिले तर ते परत देतही नाही आणि परत येतही नाही. कळलं का रे? हा, तुला दिले का कोणी उसने पैसे? हा, तू देणार, मला तरी वाटते तू इमानदार आहे. आंघोळ करून येत जा फक्त सकाळी सकाळी, नाही तर म्हणशील सरांनी सकाळी 7 वाजता क्लास ठेवलाय, माझी आंघोळ करायला मला वेळ नाही, तुम्ही मला गावा गोष्टी सांगताय. गावातले लोक सकाळीच उठून आंघोळ करतात, कधी का रे? हा, नाहीतर उगाच प्रॉब्लेम व्हायचे. आणि आता आपण गावामधले बहुतेक लोक गावामध्येच राहतात, बरोबर आहे की नाही? कारण का? कारण शेतीमुळे लोकांचं जीवन काय झालं? स्थिर झालं. शेती स्थिर असते, पळून जाता येतं का? ए, शेती कशी असते? स्थिर असते, पळून जाऊ शकतो का? तू पळून जातो, शेतीला घेऊन जाणार आहे का? आणि शेती तू म्हटल्यावर येणार आहे पण नाही, येणार आहे का? ते का बॅग थोडी आहे, बॅग पुस्तकं भरले की चल जानू मी येतो तुझ्यासोबत.
असं आहे का ते? नाही. बरोबर आहे का नाही? हा. आणि मग ते गावाचं ते प्रमुख असायचं, त्याला काय म्हणायचं मग? पाटील. कसलं पाटील काय पाटील, ते पाटील पाटील ते जुना झाला. आता पाटलाला तेव्हा मान असायचं, आता कोणी मान देतं वय? हा, आता तर म्हणते मीच पाटील आहे, तुला वाटत नाही का बघ माझ्या अंगात शेडचा वास येतो, बरोबर आहे का? आता ते कुठं काय एवढं मान देतात म्हणा, पण ते आता काय झालंय थोडं, आता स्वतःच सगळ्यांना पाटील समजायला लागले, बरोबर आहे का नाही? हातात एवढा मोबाईल असते, हिरोगिरी करताय ए, आणि ते एवढं लेबल भुरट लेबल लावते इथं नाही का, ते ऍपलच डुप्लिकेट लेबल लावते माहिती आहे ना रे? आणि मग ते भैया पण हॅलो भाई बोलतोय, अरे भाई कायच आहे तुला, दुसऱ्या गल्लीतलं कुत्रं तुझ्या अंगावर भुकतंय, भाई कसलाय तू, बरोबर आहे की नाही? आजकाल सगळे पोरं स्वतःला काय समजते? भाई. त्याची ओळख एवढीच असते, एक कुत्र आणि शेजारच्या गल्लीतलं मित्र, बस. शेजारच्या गल्लीत गेलं तरी त्याच्या अंगावर कुत्रं भुकतंय, ते म्हणते कशाला आलंय माझ्या गल्लीमध्ये, चल. एवढी तर आपली ओळख आहे. ओळख बनवण्यासाठी अभ्यास करावा लागतो. ओळख बनवण्यासाठी काय करावं लागतं रे? कळलं का नाही भाऊ? हा. आणि म्हणून आपल्याला लोकांनी गावातील जास्तीत जास्त लावगडी जमिनीखाली आणलं. पूर्वीच्या काळात पडीत जमीन असायची, लय दुष्काळ पडायचा भाऊ, महिना महिना पाऊस यायचा. आता काय खायचं? आणि एक तर महिना महिना पाऊस. माझ्याकडे कला, मी जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा 15 दिवस लगातार पाऊस, शाळा बंद. आमचं घर नाल्याच्या पलीकडे, एकटंच घर गावात, बाहेर गावाच्या बाहेर, नाल्याला कंटिन्यू पूर. 5 मिनिटं पाऊस थांबला परत चालू, 5 मिनिटं थांबला परत चालू, बास. नुसतं भात टाकून खायचं दिवस रात्र, भात टाकायचं खायचं, भात टाकायचं. मी तर कंटाळलो होतो ते भात, आता किती दिवस भात खायचं, बरोबर. आणि त्यामुळे जमीन लावगडी खाली आणली आणि यासाठी प्रयत्न करायचं. गावामध्ये तंटा, बरोबर आहे का नाही, बखेडा होत असे तेव्हा शांतता निर्माण करण्याचं काम माहिती आहे ना. तंटा वगैरे झाला तर पोलीस पाटील म्हणायचे गबस, त्याचं कोणी ऐकायचं. आपल्या सिटीमध्ये तर पोलीस जवळ करून गेला तर त्याला सलाम करत नाही कोणी, मग ते तुझ्यासारखे लय पोलीस बघितले जाऊ म्हणतो, बरोबर आहे का? त्यामुळे आपण त्या लोकांना मान दिला पाहिजे, समजलं. आणि यांच्या कामामध्ये मदत करायला कुलकर्णी असायची. पोलीस पाटलाला मदत कोण असायचे? कुलकर्णी असायचे. आणि जमा केलेल्या सगळं महसूल, गावामध्ये पैसे होतो ना, पाणी टॅक्स वगैरे, वीज बिल, तर हे कुलकर्णी काय करायचे, त्यांना मदत. आणि जमा झालेल्या महसुलाची नोंद कुलकर्णी करायचं. पक्क लक्षात ठेवा, गावामध्ये निरनिराळे कारागीर असायचे. कोणी मळकं बनवायचं, कोणी सोन्याचं काम करायचं, बरोबर आहे का नाही?
वंश परंपरेने पूर्वी व्यवसाय करायचे. म्हणजे बाबा चांभाराच्या पोरांनी चांभाराचंच काम करायचं, सोन्यावाल्याच्या पोरांनी सोन्यावाल्याचं, कुंभाराच्या पोरांनी. आणि तो परंपरेनं त्याच्या पप्पाचं बघून बघून काय करायचा, शिकून जायचा ना. काय करायचा?
शिकून जायचं.
आणि काही जण गावातील वंश परंपरेने काम करत, काही जण शेती करायचे, काही जण काय करायचे?
शेती.
आणि शेतकऱ्यांना त्याच्यातील उत्पन्नाचा वाटा शेतकऱ्याकडून, जे जमीनदार, बरोबर आहे का नाही, आणि मग शेतकऱ्याकडून त्या शेतातील उत्पन्नाचा काही वाटा मिळेल आणि त्याला आपण बलूत असं म्हणायचं. काय म्हणायचं?
बलूत.
बलूत कोणाला म्हणतात की शेतकऱ्याकडून त्यांना शेतातील उत्पन्नाचा काही वाटा ज्यांना आपण देतो त्यांना आपण काय म्हणायचं? बलूत म्हणायचं.
बलवंत.
काय म्हणायचं?
बलूत.
बलुत.
कळालं सगळ्यांना? आता आपण काय बघितलं? गाव आणि शिवपूर्वकालीन समाजाची काय वस्तुस्थिती होती याची पार्श्वभूमी बघितली. समजलं सगळ्यांना? तुमचे पाय दुखत असेल, पाय दुखतात तुझे, बरोबर ना? आपण नंतर थोड्या वेळाने परत हा लेसन कंटिन्यू चालू. मजा आली का नाही? मजा आली का नाही? ए बाबा, मजा आली का नाही? समजलं सगळ्यांना? पक्क कळालं? प्रश्न विचारणार मी आत्ताच्या आता. Okay, thanks.